नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आयुष्यभर मजबूत पैसे खाऊन अतोनात भ्रष्टाचार करूनही माणसं सुखसमाधानाने आणि मजेत राहतात. त्यामुळे कर्मसिद्धांत वगैरे सगळं झूट आहे असा अनेकांच्या विचारांचा ट्रेंड सध्या दिसून येतो. मी अजिबात जजमेंटल नाही, पण माझा अशा कितीतरी लोकांशी संपर्क आणि संवाद असल्याने मी याची एक्झॅक्टली दुसरी बाजू सांगतो. पटलं तर घ्या, नाहीतर सोडून द्या, असं लेखक म्हणतो. माझ्या परिचयातील असेच एक गृहस्थ आयुष्यभर फक्त अतोनात भ्रष्टाचार केला. जिथे जिथे शक्य आहे तिथे तिथे पैसे खाल्ले. रिटायरमेंटपर्यंत एकही इन्क्वायरी नाही की कसली चौकशी नाही. खाल्लेला पेन पे नीट पचवून इन्व्हेस्टमेंट करून आणि पुढच्या 2 पिढ्यांसाठी व्यवस्था करून पेन्शनीत मस्त आयुष्य जगत होते. कसलीही ददात नव्हती, काही नाही. वरवर पाहता अतिशय सुखी आणि उत्तम आयुष्य. रोज स्कॉच आणि सिगारेट वगैरे असूनही तब्येत धडधाकट. 6 परदेश प्रवास, आलिशान कार, मुलांचा बिझनेस, मस्त लाईफ होती. एकदा अपॉइंटमेंट लेटर घेऊन माझ्याकडे आले. पत्रिका दाखवली, बसले आणि इकडचं तिकडचं बोलून थेट रडायलाच लागले. मला समजेच ना. मग विषयाला हात घातला. ते त्यानंतर जे काही बोलले ते मला तरी खूप अंतर्मुख करून गेलं. ते म्हणाले, सचिन, वरवर बघता मी म्हणेन माझ्या इतका सुखी माणूस कोणी नाही.
रात्री नेहमी दात घासून एक ग्लास पाणी जरूर प्या, जेणेकरून तुमचे दात निरोगी राहतील आणि जेवलेलं अन्न पचण्यास मदत होईल.
वारेमाप पैसा, 3 फ्लॅट्स, गावाकडे बंगला, पैसा अडका सगळं काही आहे. पण तुला सांगू, माझं मन आत्ता गेले काही दिवस मला अतिशय खात आहे.
तेव्हा पाणी आवर्जून प्या आणि वेळेवर झोपा. जसं की किमान 6 ते 8 तास झोप ही आपल्या शरीरासाठी खूप गरजेची आहे.
मी कोणालाही सांगू शकत नाही, बायकोलाही सांगितलं नाही. अरे आत्ता मला रोज आयुष्य जगताना, बँक बॅलन्स बघताना, बायकोचे दागिने बघताना मी आयुष्यभर ज्यांना ज्यांना लुटलं, ज्यांच्याकडून पैसे खाल्ले त्यांचे चेहरे माझ्यासमोर येतात. मी काय करू हे मला काहीच सुचत नाही. मी जेव्हा अगदी ज्युनियर असल्यापासून एका खेड्यातल्या गरीब बाईकडून साहेबांच्या सहीला 50 रुपये लागतील असं बोलून तिच्याकडून पैसे खाल्ले, त्या बाईचा चेहराही उभा राहतो. मी जिथून जिथून पैसे खाल्ले, लोकांची अडवणूक केली, पैसा दिला नाही म्हणून कामं केली नाही, हे सगळं मला दिसतं. माझं कॉन्शियन्स मला खायला लागलं आहे. मी झोपलो तरी मला आत्ता मन शांत बसू देत नाही. एक एक प्रसंग मला आठवतो. एका बाईने मला लाच म्हणून 1000 रुपये दिले नाही. मी तिचं काम केलं नाही. ती बाई दिवसभर आमच्या ऑफिसबाहेर झाडाखाली हतबलपणे बसून होती. ते आठवतं. तेव्हा काही वाटलं नव्हतं, पण आत्ता मला कमालीची बेचैनी येते. तिचा हतबल चेहरा मला आठवतो. अत्यंत लबाडीने आणि साळसूदपणे लोकांना लबाडून केलेल्या खरेद्या आठवतात.
गोरगरिबांना लुटून मी युरोपवारी केली. त्याचा गिल्ट मला आतून कुरतडतो आहे. मला अतिशय बेचैनी आणि अस्वस्थपणा जाणवत आहे. सगळं मजेत चाललंय असं तुम्हाला जगाला दिसतंय. ते तसं दिसत राहणार याची काळजी मी घेतोच आहे. पण परवा मुलगा माझ्या सुनेसमोर मला म्हणाला, पप्पा तुम्ही गप्प बसा हो, तुम्हाला काय कळतंय. माझा कचरा झाला तिच्यासमोर. पण पुन्हा हसरा रिलॅक्स मुखवटा घेऊन मी वॉकला बाहेर पडलो. वाल्या कोळ्यासारखी गत झाली आहे माझी. माझं अंतर्मन मला सांगतंय आता आनंदी मुखवटा घालून मी हसत असतो, परंतु आतून नाही. खिदळतोय पण आतून पोखरत चाललो आहे. मला अन्न पाणी गोड लागत नाही. मी अबोल होत चाललो आहे. हरिद्वारला जाऊन गंगा स्नान पण करून आलो. काय जे मनात येईल ते करतो आहे. अन्नदान करतो, होम हवन करतो, पण मला आतून माहिती आहे हे डाग निघणार नाहीत. मी आतल्या आत कोंडमारा करून मरत आहे सचिन. मी काय करू मला काही समजत नाही. तेव्हा सचिनने पत्रिकेवर नजर टाकली. शनी महादशा सुरू होऊन जेमतेम 6 महिनेच झाले होते. शनी महाराजांचा अंमल सुरू झाल्यावर देवांचे देव महादेव जिथे वरमले आणि हत्तीचं रूप घेऊन जंगलात लपले, तिथे असल्या छाटछूट रावसाहेब आणि तात्या लोकांची काय अवस्था होणार. आजही ते गृहस्थ दिसतात. नजरेतला भकासपणा आणि एकटेपणा आत्ताशा जास्त गडद होत चालल्या आहेत. बाकी सगळं छान सुरू आहे. तेव्हा कुणाला लुबाडून पैसे जर तुम्ही कमवत असाल तर आयुष्यभर तुम्ही कधीही सुखी राहणार नाही. कारण देव एक ना एक दिवस तुमच्या कर्माचा हिशोब हा ठेवतच असतो आणि तो तुम्हाला परतफेडही करत असतो. तेव्हा प्रामाणिकपणे कष्ट करा, देव तुम्हाला काटाही टोचू देणार नाही, हे मात्र नेहमी लक्षात ठेवा. तेव्हा हा छोटासा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. पुन्हा भेटू अशाच एका व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.